नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, आपण थोडंसं कॅनॉपीवर बोलणं गरजेचं आहे. कॅनॉपी मॅनेजमेंटमध्ये आपण काय केलं पाहिजे, जर फुटी जी आहे त्या समजा स्क्वेअर फुटाला जर 2 फुटी येत असले, एका फुटीला जर 2 घड असलं तर तुम्ही पानाचा आकारमान थोडासा छोटा केला तरी चालू शकतं. पण जर समजा फूट पानाला एकच घड असला आणि त्याला साईड फूट ठेवा म्हणतो आपण, तर साईड फुटीला पण एक पर्याय असू शकतो की पानाची कॅनॉपी जी आहे समजा 30 घड आहेत आणि 30 घडाला प्रत्येकी जर 15 पानं आली तर 450 पानं होते, ते आपल्याला 600 पानं लागतात कमीत कमी. तर ती भर काढण्यासाठी आपल्याला पानाचा आकारमान जरी तुम्ही वाढवलं, समजा आता ही बघू शकता तुम्ही, आपण जर GA पानावर जास्त दिला आणि टिल्ट पहिल्यांदा जे आपण आसपा टिल्ट जी मारतो ती जर नाही मारलं तर पानाचं आकारमान वाढू शकतं. CCC क्लोरोमॅकावेटचा वापर कमी केला आणि जर पानाचं आकारमान तुम्ही वाढवून घेतलं तर दोन्ही बी गोष्टीला आपल्याला सुवर्णमध्ये साता येतो. थोडंसं नायट्रोजन दिलं, एक 10 किलो नायट्रोजन आणि 2 किलो मॅग्नेशियम जरी दिलं तरीसुद्धा एकरामध्ये चांगल्या प्रतीचं, आणि पानावर आपण 3 स्प्रे GAचं घेतलं तर पान वाढू शकतं. आणि कॅनॉपी जर तुमची म्हणजे ही जर गेलं नसलं, स्टोरेज जर वेळापूर्वी गेलं नसलं तर पानाचा आकारमान तुम्ही प्रचंड मोठं घेऊ शकता. कारण शेवटी कॅनॉपी ही पानाचा आकार, पानाची संख्या कमी असली तर तुम्हाला पानाचा आकार वाढवावा लागेल आणि पानाची संख्या जास्त असेल तर तुम्हाला पानाचा आकार कमी ठेवावा लागेल. ह्या गोष्टी साधारण लक्षात यायला पाहिजे. तर ही अशी जर पानं तुम्ही आता बागेमध्ये बघितली तर ही बघा, ही ह्याला आता सध्या ह्या झाडाला साधारण स्क्वेअर फुटाला एक घडाच्या आतमध्ये घड आहे, म्हणजे 0.75 स्क्वेअर फुटाला एक घड आहे. 9 चौक 36 जरी स्क्वेअर फूट ही जागा असली तर याच्यामध्ये 30 घडाच्या आसपास घड आहे. तर तुम्ही बघू शकता घडाची ग्रोथ पण किती उत्तम आहे बघा. असं जवळून घड दाखवतात. ही जी घड आहे तर ह्याची अशी वाढ पाहिजे. ह्या प्लॉटचं 29 सव्वा दिवस आहे आणि याची जर ग्रोथ बघितली तुम्ही तर अतिशय उत्तम ग्रोथ आहे. आणि पानाचा आता जर ह्या समजा आपल्याला जर घडाच्या पुढं 10 पानं आली तर एकदम छोटासा असं जरी तुम्ही पंचिंग करून शेंडा काढून टाकला तरी चालू शकतं. आणि याचा आकारमान आता हे जर स्टॉपिंग झाल्यामुळे ह्या पानांचा आकारमान याच्यामध्ये नायट्रोजन किंवा अन्नद्रव्य गेल्यामुळे पानाचं आकारमान वाढून तुम्हाला कॅनॉपीची जी संख्या आहे तर तुम्ही 600 पानं घेण्यापेक्षा 450 पानं जरी आली आणि पानाची साईज मोठी झाली किंवा मजबूत पान झालं तर ती तेवढंच कार्य तुम्हाला देऊ शकतं. आणि कॅनॉपी मॅनेजमेंटमध्ये हवा पण खेळती राहिली पाहिजे आणि सूर्य खाली पण असं स्टेट एकदम जास्त सावली एकावर एक पान पण नाही आलं पाहिजे आणि डायरेक्ट ऊन खाली पण नाही गेलं पाहिजे. म्हणजे कॅनॉपी हीच तुमचं वजन आहे. कॅनॉपीच्या जोरावरच तुम्ही बेदाण्यामध्ये शुगरची मात्रा ठरवू शकता. कारण 25%, 20% शुगर मण्यामध्ये असते आणि बाकीचे 5% त्याचं बाकी जी कातडी आहे किंवा जी रॉ मटेरियल आहे, त्या झाडाचं जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये ती राहू शकतं आणि बाकीचं सगळं पाणी राहतं. तर ती घेण्यासाठी तुम्हाला साखरेचं प्रमाणाचं उत्तम घेण्यासाठी एकतर निरोगी पान पाहिजे आणि पानाचा आकारमान मोठा किंवा आकार हा तुम्ही कॅनॉपी ही तुम्ही झाडाच्या फुटीच्या संख्येवर तुम्ही धरली पाहिजे किंवा पानाच्या संख्येवर धरली पाहिजे. 800 पानापेक्षा पानाची संख्या जर वाढत असली 600पेक्षा जास्त तर तुम्हाला निश्चितच आकार घटवावा लागेल आणि पानाची संख्या जर कमी असेल तर तुम्हाला निश्चितच आकारमान मोठं घ्यावं लागेल. आता ही बघू शकता तुम्ही, ही जवळजवळ एक साधारण 1 फुटाच्या आसपास या पानाची साईज आहे. तर अशी ह्या बागेमध्ये बरीच पानं तुम्ही बघू शकता. म्हणजे सरासरी पान जरी बघितलं तरी कुठलंही पान तुम्ही घेतलं समजा असं तरी मोठंच आहे, तुम्ही बघू शकता. 9 इंचाच्या प्लस लांबी रुंदी पानाची आहे. ह्याचं कारण आहे तर इथं फुटीची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळं घडाची साईज पण बघा, घडाची जर तुम्ही ग्रोथ बघितली तर अत्यंत उत्तम आहे हा. आणि ही बघा आता ही घड किमान 9, 10 इंचाच्या पुढं जाऊ शकतो. तर ही ह्या पद्धतीनं पण आपण कॅनॉपी मॅनेजमेंट आणि घडाची वजन द्राक्षेमध्ये घेऊ शकता. कॅनॉपी मॅनेजमेंट ही प्रचंड महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. माझा नंबर आहे 95272027. तुमच्याकडे आहे ती माझ्यासोबत शेअर करा. माझ्याकडे जी शेतीमधला अनुभव आहे तो मी शेतकरी म्हणून आहे. शेतकरी म्हणून मी तुम्हाला निश्चितच माझ्याकडे जी 20-22 वर्षामधला जो अनुभव आहे तो अनुभव मी तुम्हाला शेअर करेन. नमस्कार.